नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अशा एका सेन्सिटिव्ह विषयावरती बोलणार आहोत, संवेदनशील अशा मुद्द्यावरती बोलणार आहोत, जे की शेतकरी बांधव असतील किंवा माता भगिनी असतील किंवा सर्वसामान्याला हा जो विषय आहे तो संवेदनशील आहे. त्यांनी हा विषयावरती थोडीशी प्रकाश टाकणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, शेतकरी बांधवांनो आणि माता भगिनींनो, असा एक विषय आहे तो म्हणजे आपला मोबाईल संदर्भात हा विषय असणार आहे. तर मोबाईल संदर्भात का विषय मी आज सांगणार आहे, तर माझ्यापाशी एक बँकेमध्ये आहे ते एक माता भगिनी आली होती, त्यांची एक कंप्लेंट होती, याच्यावरती हा अनुभव आहे आणि खरा अनुभव आहे, मी तुम्हाला ते शेअर करणार आहे. आणि तुम्ही पण सतर्क राहा, सावधान राहा आणि असे काही तुमच्या तुमच्यासोबत काहीतरी असं घडल त्या संदर्भात मी त्यामुळे हा व्हिडिओ बनवत आहे आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि तुम्हीसुद्धा या संवेदनशील विषयाला स्वतःशी, आपल्या कुटुंबाशी आणि आपल्या मोबाईल वापरणाऱ्या लोकांना शेअर करताल हे एक खात्री व्यक्त करतो. आणि माझा जो विषय आहे मेन मुद्दा तो त्याच्याकडे वळतो. तर शेतकरी बांधवांनो, माता भगिनींनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. तर आजचा विषय असा आहे की एका माता भगिनींना एक फोन आलेला आणि त्या फोनवरती एक टोल फ्री नंबर होता आणि त्या टोल फ्रीवरती त्यांना एक एस बी आयकडनं मॅसेज कॉल येत होता की तुम्ही हा व्यवहार करताय का, तुम्ही करत असाल तर एक दाबा, नसेल करत तर दोन दाबा. असा फोन वारंवार येत होता, म्हणजे एक घंट्यामध्ये दोन तीन चार वेळेस असा मेसेज आला. त्यांनी तो कॉल इग्नोर केला आणि काय झालं की त्यांच्या खात्यामधनं चौदा हजार सातशे रुपये कमी झाले, डेबिट झाले आणि हा असा प्रकार झालेला. आणि त्यांनी कुठली तरी लिंक ओपन केली असावी, कुठला तरी गेम घेतलेला असावा आणि त्याच्यातून त्यांचा मोबाईल आहे तो हॅक झाला आणि पूर्ण स्क्रीन शेअर झाली आणि जे की त्यांच्या खात्यामधनं पैसे डेबिट झाले. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे ओ टी पी न सांगता सुद्धा त्यांच्या खात्यामधले पैसे डेबिट झाले आणि ते म्हणजे त्यांचं जे स्क्रीन आहे ते पुढच्या व्यक्तीला, हॅकर लोकांना गेली आणि त्यांच्या खात्यामधून पैसे डेबिट झाले. आणि तुम्हाला पण एक मी विनंती करतो की कुठलीही लिंक, कुठलीही बंपर ऑफर, कुठलंही रिचार्ज फ्रीमध्ये नसतं, ते तुम्हाला तुमच्या मन डायव्हर्ट करण्यासाठी असतं, तिथं तुमचा फ्रॉड होत असतो. हे शेतकऱ्यांनी, माता भगिनींनी आणि लहान लेकरांनी सुद्धा समजून घेणं खूप गरजेचं आहे. आणि शक्यतो आपला जो मोबाईल नंबर ज्या बँकेला लिंक आहे तो मोबाईल लहान मुलांच्या हातात देऊ नका, कारण की आता फ्रॉड होण्याचे प्रमाण खूप वाढलेले आहे. आणि त्याच्यामध्ये त्या माता भगिनी जेव्हा माझ्याकडे बँकेत आली त्यावेळेस त्यांचे अकरा साडे अकरा वाजता पैसे डेबिट झाले होते, पण कंप्लेंट करण्यासाठी त्यांना एक वाजला आणि ते आम्ही सायबर सिक्युरिटी जे आहे तिथं केस केली. त्यांनीसुद्धा ते डिटेल्स वगैरे मागून घेतले, अकाउंट नंबर आहे ते रक्कम किती जमा झाली आणि ट्रान्झॅक्शन I D हे पूर्ण त्यांनी मागून घेतलं. आणि त्यानंतर जेव्हा तीन दिवसानंतर आम्ही त्यांना त्या स्टेटसचं चेक करायला सांगितलं तर त्यांनी असं म्हटलं की त्या जी सदरील व्यक्ती आहे त्यांनी जे पेमेंट आहे, जे पैसे काढले, म्हणजे जे पैसे यांच्याकडून डेबिट झाले होते ते पैसे त्यांनी A T M through withdrawal केलेत. म्हणजेच अकरा वाजता त्यांचं ट्रान्झॅक्शन झालं, तर त्यांनी म्हणजे दोन टप्प्यामध्ये दहा हजार आणि चार हजार असे दोन टप्प्यामध्ये अवघ्या पाच मिनिटामध्ये ते पैसे विड्रॉल करून घेतले. आणि त्यानंतर सायबर सिक्युरिटीवाल्यांनी असं सांगितलं की पैसे डेबिट झाल्यानंतर तुम्ही कंप्लेंट केली आणि त्या अर्ध्या तासामध्ये त्यांनी ते पैसे डेबिट केले, या संदर्भात आम्ही काहीही करू शकत नाहीत. आणि त्यांनी त्या सदरील पुढच्या व्यक्तीचे नावसुद्धा सांगितलेलं नाही, फक्त सायबर सिक्युरिटीवाले एवढेच म्हणले की तुमचे पैसे आहेत ते ए टी एम थ्रू काढण्यात आलेले आहेत आणि तुम्हाला आता त्या अमाऊंटला होल्ड लावता येत नाही आणि हे तुमचा लॉस आहे आणि तुम्हाला आता याची रक्कम परत मिळणं अशक्य आहे. आणि मी त्यांना असं विचारलं की आता पुढं काय करायचं, तर त्यांनी असं सांगितलं की तुम्ही जवळील पोलीस स्टेशनला जा आणि तिथे एफ आय आर दर्ज करा आणि त्या व्यक्तीचं नाव वगैरे तुम्हाला तिथे कळेल. पण ह्या प्रोसेसपर्यंत आम्ही गेलो नाहीत, कारण की हा पूर्णपणे फ्रॉड लिंक ओपन करून झालेला होता आणि आणि तुम्हाला पण असं फ्रॉड होऊ शकतो. त्यामुळे तुमचे जे मोबाईल नंबर आहेत, तुमचा जे अकाउंटला खात्याला जे मोबाईल नंबर आहे ते मोबाईल लहान मुलांकडे देऊ नका. असं फसवणूक होण्याचे प्रमाण खूप वाढलेलं आहे. एकदा तुमच्या खात्यातून जर पैसे डेबिट झाले तर काहीही केले तरी ते पैसे परत येत नाहीत. आणि ही हा मी तळमळीने तुम्हाला सांगतो, कारण की हा फ्रॉड जे जी महिला होती ते लोकाच्या घरी भांडे घासून लोकाच्यात काम करून ते पैसे रुपया गोळा केलेला होता आणि तो तो रक्कम पूर्णला पूर्ण खातं रिकामं झालेलं आहे, त्याच्यामध्ये काही शिल्लक नाही, तो पैसे ते पैसे परतसुद्धा मिळणार नाहीत अशी परिस्थिती झालेली आहे. आणि मेन म्हणजे त्यांचे मिसेस आणि मुलगा यांच्या दोघांच्या कोणाच्या तरी चुकीने ते जे पैसे आहेत ते डेबिट झालेले आहेत. पण जेव्हा तो डेबिट झाल्यानंतर फोन आला त्यावेळेस या महिलांनी फोन कंपनीचा आहे म्हणून इग्नोर केला, तो की जो की टोल फ्री नंबरचा होता, एस बी आयचा होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी तो त्याला उत्तर दिले नाही, त्यामुळे ते पूर्णपणे फ्रॉड झालेला आहे. आणि नक्कीच तुम्हाला अशा वेळेस जर तुमचा मोबाईल हॅक वगैरे झाला असेल आणि तुम्हाला जर असे वारंवार ओ टी पी पडत असतील तर तुम्हाला एक कॉल येईल एस बी आयचा की तुम्ही ट्रान्झॅक्शन करत आहात का, तुम्ही व्यवहार करत आहात का, नसेल करत तर हे दाबा, करत असाल तर हे दाबा असं विचारलं जाईल. त्यावेळेस तुम्ही काळजीपूर्वक आहे ते त्या प्रश्नाचं उत्तर द्या, जेणेकरून तुमचा मोबाईल तुमचे पैसे खात्यातून डेबिट होणार नाहीत. आणि याच्यामध्ये तुमचा जर मोबाईल हॅक झाला, तुम्हाला वाटत असेल की आपला मोबाईल आता ओ टी पी सारखे सारखे येत आहेत, तर तुम्ही एक काम करू शकता, तुमचं सगळ्यात पहिल्यांदा तुमचा डेटा बंद करा, फ्लाईट मोडवरती टाका, तुमचा मोबाईल फॅक्टरी रिसेट करा आणि ए टी एममध्ये जाऊन तुमचा प पासवर्ड जे आहे ते चेंज करा. त्यानंतर जर नेट बँकिंग असेल तर नेट बँकिंगचासुद्धा पासवर्ड चेंज करा आणि बँकेत जाऊन तुम्ही तुमच्या अकाउंटला तात्पुरता होल्ड लावा आणि त्यानंतर तुमचे मोबाईल वगैरे पूर्ण फॅक्टरी रिसेट झाल्यानंतर तुम्ही त्यानंतर U P I I D आहे तो तुम्ही ब्लॉक करा काही दिवसासाठी. आणि त्यानंतर आहे तुमचा मोबाईल फ्रेश झाल्यानंतर म्हणजे तुम्ही सगळं पूर्णपणे ते डिलीट व्हायरस तुमच्या मोबाईलमधने गेल्यानंतर तुम्ही परत यू पी आय आणि नेट बँकिंग, फोनपे वगैरे काय असेल you know तुम्ही करू शकताय. पण हे महत्त्वाचं विषय होता, त्यामुळे म मला तुमच्यापर्यंत पोहोचावं वाटलं, कारण की आपल्याकडे जे की सोलारचा एक हजार ते दीड हजार लोकांचा ग्रुप आहे आणि ही माझी फॅमिलीला मी हा मेसेज संदेश देण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि ज्यांनी जे नवीन बघत आहेत त्यांनीसुद्धा हा जो विषय आहे खरंच डोक्यामध्ये घेणे खूप गरजेचं आहे. लहान मुलांना मोबाईल देणं टाळा, जे की तुमचं मोबाईल सेन्सिटिव्ह मो मोबाईल नंबर आहे, जे की बँकांना लिंक आहे, अशा मोबाईल नंबर लहान मुलांकडे देऊ नका. जर द्यायचे असतील तर तुम्ही डेटा बंद करून द्या. काही गेम वगैरे असेल तर डाटा ऑफ करून द्यायचं असेल तर द्या, थोडंसं करमणुकीसाठी गाणे डाउनलोड करून त्यांना ते तसे द्या, पण नेट ऑनलाईन जे आहे ते नेट वापरून तुम्ही ते मोबाईल लहान मुलांना देऊ नका. हे फ्रॉडचं प्रमाण खूप जास्त झालेलं आहे. एकदा तुमच्या खात्यामधून तुमच्या आयुष्यभराची मेहनत म्हणायला हरकत नाही, तुमचे तळमळीने जे कमवून ठेवलेले काही कुठेतरी कामाला येईल, शिक्षणासाठी असेल किंवा कश कोणत्याही कारणासाठी तुम्ही जी रक्कम ठेवलेली असेल ती तुमची खातं रिकामं होऊ शकतं आणि ही रक्कम परत येत नाही, ही मी वारंवार सांगतो. त्यामुळे थोडंसं काळजी बाळगा, सावधान राहा आणि सतर्क राहा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, हा फक्त व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांसाठी आणि जे की ज्यांना कळत नाही, वाचता येत नाही, लिहिता येत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि जे सुशिक्षित आहेत त्यांनासुद्धा कळतं, पण त्यांच्याकडून सुद्धा अशा चुका होतात, त्यामुळं हा व्हिडिओ मला बनवावा वाटला. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आहे ते आपल्या नातेवाईकाला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.